हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. लाकडं आणून टाकते सरस्वती, पाऊस पडतो म्हणून सर्व पाणी पण खाली पाडले. पाऊस पडायला लागले इकडे. सरस्वतीच्या पप्पा लाकडं घेऊन येतो सर्वीकडे. आणि लपवतात लाकडे मोठे मोठे.
आपण आपण घ्यायचे हो ना.
ते तोडायचे आहेत, ते राहू दे. राहू दे, तोडायचे आहेत ते. जे लहान आहेत तेच घे, सुके आहेत ते. माझ्या इकडे लागवशी. पाऊस पडायला लागलाय म्हणून सकाळ सकाळी.
इकडे काही बांधे पण आता जोरातून जोरात पाणी पडायला इकडे सर्व येत ना.
अ हा हा बघू. एवढे लाकडं छोटे छोटे आणून ठेवले इकडे सरस्वतीच्या पप्पाने. आणि इकडे पण सर्व इकडे आहेत लहान लहान. भैया पण आले इकडे. घरामध्ये आणून ठेवले बाकीचे थोडेसे. इथे लाकडं भरायला घेतले, कूट पण गेले फाटून. आणि तिकडे पत्तर पण तोडले बघा, तिकडे तोडले पत्तर पण. दुसरं पत्तर घेऊन येईल म्हणून, नाहीतर सर्व भिजून जाईल. आणि इकडे मी आता हे भरायला घेते याच्यावरती. इकडे आणून देतात, मी ठेवते इकडे. सरस्वतीच्या पप्पा घरामध्ये भरतो, मला पाठवले इकडे. एवढ्या सरस्वतीने वाहले लाकडं कुठे गेले.
<laughs> एवढे लाकडं वाहली. सरस्वती घरामध्ये गेले. आया की ते लाकडात वाहतात ते. झोपले होते मी इथे. औषध वगैरे घेतले आणि झोपले होते. सरस्वतीच्या पप्पा बोलले आराम कर थोडा वेळ, तर झोपले. थोडेसे लाकडे भरले आणि आले नाही, पाठवले सरस्वतीच्या पप्पाने औषध घ्यायला. औषध घेतले आणि झोपले, आराम केले आणि उठले आताच. तर एवढे लाकडे आहेत बाकी. लाईट पण गेले.
ड्रोन कोण
हो या गे. शुक्रवार आहे म्हणून. सरस्वती बघ कसे आंबे घेऊन आले, काकडे काकडे. एक खाले मी. लाईट गेले आज, अंधेर सारखं वाटते घरामध्ये. सरस्वती पण गेले वाटते.
वाहल्या त्या.
तर घरात घेऊन जाय ना, बाहेर जाऊन बसते तसे. पप्पाला मदत कर थोडीशी. तिकडे एकटाच बसले लाकडे घेतात. <laughs> तर जा. झोपले सरस्वती बघा, पाय लावते. सरस्वतीचे पप्पा एकलेच एकटेच लाकडं वाहतात. सरस्वतीला बोलते, सरस्वती बोलते मी इथेपर्यंत आणून दिले, आता नाही, थकले वाटते. तिकडे पोरी आहेत ना, म्हणून ती पोरींच्या बरोबर खेळायला जायला.
नाही.
हम्म
कुठे आहे तिकडे?
तिकडे बसलेत. <laughs>
पप्पा एकटाच काम करतो.
ड्रोन धरायचा आहे तर.
झोप लागते, नुसती झोप लागते. औषध घेल्यावर झोप जाम लागते ना. कशा हा सरस्वती पण पळाले आणि सरस्वतीच्या पप्पा गेले तोंड धुवाय. तोंड नाही अजूनपर्यंत त्यांनी धुवले. तोंड धुते, नंतर लाकडं भरणार ते, नंतर मग आंघोळ करणार. डबल डबल आंघोळ केले तर परत आंघोळ करेल, परत लाकडं भरेल, परत आंघोळ करेल, म्हणून तोंड धुतात आणि लाकडं भरतात परत. तब्येत पण जाम खराब आहे आणि घरचे माणसं पण जाम बेकार आहेत, नुसतेच भांडणं करतात. काय घरातलं माणसं तरी. सरस्वतीच्या पप्पा लागले तोंड धुवायला. सरस्वती तिकडे पोरींच्या बरोबर, मी बोलले होते तिकडे पोरी आहेत, त्यांच्या बरोबर गेले बघा. आज शुक्रवार आहे ना, म्हणून लाईट गेले. शुक्रवारी लाईट जाते इकडे. तर गेली लाईट.